संत यांची मरवा ही कविता. मरवा ही एक वनस्पती, सुगंधित वनस्पती, औषधी तर आहेच, परंतु त्याला सुगंध असतो. आणि विशेष म्हणजे ह्या वनस्पतीचं गडद हिरव्या रंगाचं पान असतं छोटंसं, आणि आम्हा स्त्रियांना फार प्रिय असा हा मरवा. प्रिय असण्याचं कारण आहे, कारण गजऱ्यामध्ये, फुलांमध्ये हा मरवा गुंफला जातो आणि गजऱ्या सुशोभित केला जातो. हाच तो मरवा. आपल्या प्रिय व्यक्तीला आपण काहीतरी देतो किंवा त्यांच्याकडनं काहीतरी घेतो. देणे घेणे ही बाब चालूच असते, पण नुसतं देणं घेणं एवढंच नसतं, तर त्याचं प्रतिबिंब, त्याच्या भावना ह्या मनाच्या पटलावर कुठेतरी उमटत असतात. आणि देणं घेणं हे मग साधं राहत नाही, तर ते वेगळंच चित्र मनाच्या पटलावर तयार होतं. असंच एक चित्र आपण मरवा या कवितेत पाहणार आहोत. तर सादरीकरण करते इंदिरा संत यांची मरवा ही कविता. पुस्तकातली खूण कराया, पुस्तकातली खूण कराया, दिले एकदा पीस पांढरे, दिले एकदा पीस पांढरे. पीसहून पीसहून सुकुमार साजिसे, पीसहून सुकुमार काहीसे, देता घेता त्यात थरारे. पीसहून सुकुमार काहीसे, देता घेता त्यात थरारे. मेजावरचे वजन छानसे, मेजावरचे वजन छानसे, म्हणून दिला नाजूक शिंपला. मेजावरचे वजन छानसे, म्हणून दिला नाजूक शिंपला. देता घेता उमटे, देता घेता उमटे काही, मिना तयाचा त्यावर जरला, मिना तयाचा त्यावर जरला. असेच काही द्यावे घ्यावे, होय, असेच काही द्यावे घ्यावे, दिला एकदा ताजा मरवा. असेच काही द्यावे घ्यावे, दिला एकदा ताजा मरवा. देता घेता त्यात मिसळला, देता घेता त्यात मिसळला, गंध मनातील त्याहून हिरवा, गडद हिरवा. गंध मनातील त्यात त्यात मिसळला, त्याहून हिरवा. असा हा मरवा. धन्यवाद.